नमस्कार, आज आहे ज्येष्ठ अमावस्या आणि आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे एक प्रभावी असा उपाय. हा उपाय तुम्हाला दर अमावस्येला करायचा आहे. उपाय म्हणजे एक तुम्हाला संध्याकाळी एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा, का लावायचा, कुठे लावायचा हे आपण पाहणारच आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरू करूया. अमावस्या म्हटलं की बरेचसे लोक घाबरतात, म्हणतात इकडे जायला नको, हे करायला नको, ते करायला नको. पण अमावस्या ही वाईट दिवस नसून एक प्रभावी असा दिवस आहे. हेच बघा ना, दिवाळीला लक्ष्मीपूजन ही अमावस्येलाच करतो, तर अमावस्या ही पितरांना खुश करण्यासाठी असते. पित्र पित्र म्हणजे आपण ज्यांच्यापासून बनलेलो आहोत, म्हणजेच आपले आईवडील, आपले आजी आजोबा यांना आपण पित्र म्हणतो. या पित्रांमुळेच आपण आज आहे, त्यामुळे पित्रांचे आपण ऋणी असलं पाहिजे. चला तर बघूया हा उपाय कसा करायचा. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाचे झाड हे माता लक्ष्मी आणि विष्णूचे प्रतीक आहे. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडात पित्र हे वास करत असतात, त्यामुळे आपल्याला हा दिवा पिंपळाच्या झाडाजवळच लावायचा आहे. दिवा हा स्टीलचा असू शकतो, पणती असू शकते, काहीही दिवा कोणताही असू शकतो. आणि त्यात मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर रोजच्या वापरातलं तेल आपल्याला त्यामध्ये ओतायचं आहे. काळे तेल थोडेसे टाकायचे आहेत आणि दिव्यामध्ये वात लावून दिवा तिथे ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी, तांदूळ, हळदी कुंकू वाहून त्याचं पूजन करायचं आहे आणि मनापासून पितरांना प्रार्थना करायची आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला जसं की मोकळं अंगण असेल किंवा मुख्य दरवाजाच असं नाही की खिडकी असेल, गॅलरी असेल, कुठेही तुम्ही लावू शकता. फक्त आणि फक्त दक्षिण दिशेला. दक्षिण दिशेला वातीचे तोंड करून दिवा लावायचा आहे आणि हे सगळं मनापासून करायचं आहे आणि मनापासून पितरांना प्रार्थना करायची आहे. असं केल्याने आपल्या अडचणी नक्कीच दूर होतील. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट्स आणि शेअर करा. शेअर जेणेकरून करा की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.